नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नेहमीप्रमाणे हाच प्रश्न असतो की आज भाजी काय करायची, पण आज भाजी ठरवलेली गवारची, पण अर्णव गवार खात नाही, त्याच्यामुळे अर्णवसाठी सोयाबीनची भाजी केलेली आहे, जी त्याला चिकनसारखीच लागते म्हणून. तर मी आता सोयाबीनची भाजी आधी करणार आहे आणि नंतर गवारीची भाजी करणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीजला. तर इथे पाव किलो सोयाबीन मी घेतलेले आहेत. तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता, तुम्ही कितपत खाऊ शकाल ते. ए दोन दोन टोमॅटो, दोन कांदा बारीक कापलेला, कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे. इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मीठ आणि हे मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला, धनजिरं पावडर मसाला आहे, लाल मसाला आहे आणि हळद. तर सोयाबीन मी इथे भिजत घातलेले आहेत आणि आता हे साफ पिळून पाण्यामधून बाजूला काढून घेणार आणि आता कढई गॅसवर ठेवून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण तेल गरम करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर तेल तापलेलं आहे, तेलामध्ये ता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा कांद्याचं प्रमाण ना जर वाटप नसेल ना तर थोडं जास्तच घ्यायचं, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते. बहुतेक भाज्यांमध्ये माझा कांदा भरपूरच असतो. हे पाहू शकता, छानपैकी असं कांदा फ्राय झालेला आहे, असं गुलाबी कलरचा. पण थोडंसं मीठ टाकलं आम्ही त्याच्यामध्ये. तर परत ते हलवून घ्यायचं आपण एकजीव करून. छान असं गुलाबी रंग यायला पाहिजे कांद्याला. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये, तीही छान तेलामध्ये आणि कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. हे पाहू शकता, कलर थोडासा बदललेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत आणि टोमॅटोही त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. छानपैकी शिजला गेला पाहिजे टोमॅटो असं. तर हे पाहू शकता, कांदा टोमॅटो एकत्र केला ना तर तेल सोडत आहे, बाजूने पाहू शकता तुम्ही. साधारण ना दोन किंवा तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही आहे. हे पहा, पूर्ण कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट एकजीव झालेले आहेत, मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे त्याचा.
कोथिंबीर टाकून घेतलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, मी सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला की मी कोथिंबीर वरतून पण टाकते, पण ज्यावेळी कांदा टोमॅटो मिक्स करते ना किंवा मसाले टाकणार असू ना तेव्हाही तुम्ही तेलामध्ये कोथिंबीर टाकत जा, अप्रतिम चव लागते त्याची. म्हणून वरतूनही टाकायची आणि मसाल्यातही टाकून घ्यायची आहे. आता आपण हे जेवढे मसाले घेतलेत ना तेवढे सगळे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तिखट म्हणाल तर तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला कितपत तिखट लागते ते. ते छानपैकी एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे ते. हे पाहू शकता तेल सुटलेलं आहे आता त्याला. आणि आता आपण भिजवलेले जे सोयाबीन आहेत ना ते त्यात ॲड केलेले आहेत. ते परत मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोची जी पेस्ट झालेली होती ना ती सोयाबीनमध्ये हलवून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव व्हायला पाहिजे ते, त्याच्यामुळे प्रॉपर हलवून घ्यायचं आहे ते. परत एक साधारण पाच मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आणि आता पहा मस्तपैकी फ्राय झालेली आहे भाजी. ही ना चिकनसारखीच लागते, तुम्ही वाटपात जरी केलात ना तरी चिकनसारखीच लागणार आणि अशी केलात तरीही सोयाबीनची भजी पण बनवतात. पण आता ही भाजी आहे ना जी अर्णवला माझ्या खूप आवडते म्हणून मी खास त्याच्यासाठी करते आणि अर्णवच्या मामालाही ही भाजी खूप आवडते म्हणून. अमोलला आवडत नाही, त्याच्यासाठी आम आम्ही आम म्हणजे माझ्यासाठी आणि अमोलसाठी गवारीची भाजी करणार आहोत. ते ही सोयाबीनची भाजी झालेली आहे. आता एका डिशमध्ये मी काढून घेते आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेणार. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अर्णव वाट बघतोय मम्मी भाजी कधी देते, त्याला मी थांबवले व्हिडिओ आणि फोटोज होईपर्यंत. तर चला ह्याच्यावर लिंबू टाकून खाल्लात तरी खूप सुंदर लागेल. बाय, शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.